नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत idioms आणि phrases म्हणजेच वाक्प्रचार आणि शब्दसमूह. तर आता फर्स्ट आपण बघणार आहोत ते आहे आपलं idioms. आता आपण वाक्प्रचार याच्यामध्ये Example बघूया आणि त्याची व्याख्यासुद्धा बघूया आणि शब्दसमूहसुद्धा आपण बघूया दोन्ही, आणि याचे टाईप्स जे आहेत ते टाईप्स पण आपण बघूया, एक एक करून आपण बघूया. आणि चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आयडमची व्याख्या बघूया. idioms म्हणजे असा शब्दसमूह की ज्यात क्रियापद असून शब्दशः अर्थापेक्षा वेगळा अर्थ असतो. आता idioms काय असते की idioms म्हणजे असा शब्दसमूह की ज्यात क्रियापद असून शब्दशः अर्थापेक्षा वेगळा अर्थ असतो, त्याला आपण idioms असे बोलतो. जसेच की पुल your socks up या शब्दसमूहाचा शब्दानुसार अर्थ तुझे मोजे वर ओढ असा होतो, परंतु व्यवहारामध्ये इम्प्रूव्ह your behaviour म्हणजेच तुझे वर्तन सुधार असा घेतला जातो. तर सेकंड आहे आपलं पेअर्स म्हणजे असा शब्दसमूह की ज्याला काही अर्थ असतो परंतु ज्यात क्रियापद नसते. जसे for a while, on the spot, a couple of. म्हणजे पेअर्स म्हणजे काय की असा शब्दसमूह की ज्याला काही अर्थ असतो परंतु त्यात क्रियापद नसते. त्याला अर्थ असतो पण त्याच्यामध्ये क्रियापद नसते, त्याला आपण बोलतो पेअर्स. आता नोट्समध्ये बघूया की idioms पेअरचा अतिशय जवळचा संबंध असून जवळजवळ एकाच अर्थाने त्याचा उपयोग केला जातो. आता ही जी दोन्ही पण आहेत आपले idioms आणि पेअर्स, याचा जो अतिशय जवळचा संबंध आहे तर जवळजवळ याचा जो एकाच अर्थाने आपण उपयोग केला जातो. आता काइंड्स ऑफ पेअर्स म्हणजे वाक्प्रचार शब्दसमूहाचे आपण आता प्रकार बघूया. तर फर्स्ट आहे ॲडजेक्टिव्ह पेअर्स म्हणजे विशेषण शब्दसमूह आहे आणि दुसरा आहे आपला ॲडव्हर्ब पेअर्स म्हणजे क्रियाविशेषण शब्दसमूह आणि आपला तिसरा आहे नाऊन पेअर्स म्हणजे नाम शब्दसमूह. तर आता हे जे तिन्ही पण आहे काइंड्स ऑफ पेअर्स, ह्याच्यामधला आपण एक एक करत आता बघून घेऊया. तर पहिला आहे ॲडजेक्टिव्ह पेअर्स म्हणजे विशेषणाचे कार्य करणाऱ्या शब्दसमूहाला ॲडजेक्टिव्ह पेअर्स असे म्हणतात. आता जो विशेषणाचे कार्य करतो त्या शब्दसमूहाला आपण काय बोलतो, ॲडजेक्टिव्ह पेअर्स असे बोलतो. यामध्ये जे आहे ते प्रत्यक्ष विशेषण न वापरता त्याऐवजी एक शब्दसमूह वापरलेला असतो. याच्यामध्ये काय होतं की प्रत्यक्ष जे विशेषण असतं ते वापरत नाही, त्याच्याऐवजी आपण काय शब्दसमूह वापरलेला असतो. तर ते आता आपण बघूया एक्झाम्पलमध्ये. आता सेंटेन्स बघूया त्याचं. फर्स्ट आहे he is a man without a friend, हे झालं फ्रेंडलेस मॅन. आणि सेकंड आहे I met a little girl for a cottage, तर आहे a little cottage girl. Third बघूया it is of no use, हे आहे युजलेस.
यानुसार. फोर्थ आहे Sachin is a boy without fear, हे झालं फिअरलेस बॉय. आता सेकंड आपण फर्स्ट आपण बघितला ॲडजेक्टिव्ह पेअर्स, आता सेकंड आपण बघणार आहोत ॲडवर्ब पेअर्स म्हणजे शब्द क्रियाविशेषण शब्दसमूह. आता क्रियाविशेषण कार्य करणाऱ्या शब्दसमूहास आपण ॲडवर्ब पेअर्स असे म्हणतो. जे क्रिया विशेषणाचे कार्य करतो त्याला आपण काय बोलतो शब्द, त्याला आपण बोलतो ॲडवर्ब ऑफ पेअर्स असे आपण म्हणतो. तर आपण जे ॲडजेक्टिव्ह आणि ॲडजेक्टिव्हचे ॲडजेक्टिव्ह पेअर्स ते बघूया. जसे की फर्स्ट आहे क्विकली, तर adjective pairs with great speed. Second आहे रुडली, तर in a very rude manner. आता केअरलेसलीचं होईल विदाऊट एनी केअर. नाव नावचं होईल ॲट this moment. एव्हरीवेअरचं होईल इन ऑल प्लेसेस. याचे असं सेंटेन्स बघूया. आता स टेबल्स आपण बघितला, आता आपण सेंटेन्स बघूया. तर फर्स्ट आहे Lata run with great speed, हे झालं क्विकली होणारं क्विकली होणारं जे कार्य आहे ते. सेकंड आहे you can buy it in all places, हे एव्हरीवेअरचं आहे. आणि थर्ड आहे he does his work without any care, हे झालं केअरलेसली. तर थर्ड आता बघूया आपण नाउन्स पेअर्स म्हणजे नाम शब्दसमूह. तर नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला नाउन्स पेअर्स असे म्हणतात. जे नामाचे कार्य करतं त्याला त्या शब्दसमूहाला आपण काय बोलतो नाउन्स पेअर्स असे आपण म्हणतो. तर नोट बघूया. क्रियापदाला व्हॉटने प्रश्न विचारला असता उत्तर जर एखादा शब्दसमूह येत असेल तर असा शब्दसमूह नाऊन पेअर्स असतो. आता जर क्रियापदाला आपण जर व्हॉटने प्रश्न विचारला आणि त्याचे उत्तर जर एखादा शब्दसमूह जर येत असेल तर त्या अशा शब्दसमूहाला आपण काय बोलतो नाउन्स पेअर असे म्हणतो. जसेच की Example बघूया, the boy wants something. Second आहे we enjoy playing cricket. आणि थर्ड आहे this is my ambition to win a prize. यानुसार आता आयटम्स अँड पेअर्स बघूया आपण. फर्स्ट आहे अ बॅड एग्स म्हणजे बॅड पर्सन, वाईट व्यक्ती. सेकंड आहे अ बेकर्स डझन, हे झालं थर्टीन्स म्हणजे तेरा. थर्ड आहे a bed of roses, a stage of luxury म्हणजे आरामाची गोष्ट. फोर्थ आहे बेड ऑफ थॉर्न्स म्हणजे full of sorrows and sufferings म्हणजे दुःखाने व्यक्त. फिफ्थ आहे विथ ओपन आर्म म्हणजे विथ अ वॉर्म welcome, गर्मजोशीने स्वागत करणे. सिक्स आहे अ बर्ड्स ऑफ पॅसेज म्हणजे मायग्रेटरी बर्ड्स म्हणजे भटकणारा प्राणी. आणि सेवन आहे a bolt from the blue, तर होईल ॲन अनएक्सपेक्टेड डिझास्टर म्हणजे अचानक उद्भवलेलं संकट.
आणि एट नंबर आहे अ बोन ऑफ कॉन्टेनेशन म्हणजे अ कॉज ऑफ क्वेरल म्हणजे भांडणाचे मूळ कारण. नाईन आहे अ बर्निंग क्वेश्चन म्हणजे issues that is a quickly discuss म्हणजे ज्वलंत प्रश्न. आणि टेन आहे अचिलीस हिल्स म्हणजे वीक पॉईंट म्हणजे कमकुवतपणा. हा जो शब्द आहे आपला तो तलाठीमध्ये नऊमध्ये आपला आलेला आहे दोन हजार नऊमध्ये. तर हे झाले आपले आयडम्स आणि पेअर म्हणजे वाक्प्रचाराचा शब्दसमूह. याचे आपण वाक्य पण समजून घेतलेले आहे, टाईप्स पण समजून घेतलेले आहे आणि कसे सेंटेन्स तयार होतात ते पण आपण समजून घेतलेले आहेत एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये. तर आपण हे सर्व समजून घेतलेलं आहे. तर मी आशा करते की हा व्हिडिओज तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओज आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेत घेऊन येत राहील. तर पूर्ण व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.